एकदा.
स्मृती मानधना ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? चुकला उत्तर. संस्कृती संस्कृती मिंदर कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
क्रिकेट.
उत्तर बरोबर आहे संस्कृती. बस तू इथं, तुला अजून चार प्रश्न विचारले जाणार. रेडियमचा शोध कोणी लावला?
Marie Curie.
ए.
Marie Curie.
रेडियमचा शोध लावला. ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर बरोबर आहे, बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. वर्ष झाल्यावर कोणता महोत्सव साजरा करतो?
अमृत महोत्सव.
उत्तर बरोबर आहे. अशा पद्धतीने तीन प्रश्नाचे उत्तर दिले. त्यानंतर आता चौथा प्रश्न तुझ्यासाठी. शिक्षण पहिल्या महिला राष्ट्रपती कोण?
इंदिरा गांधी.
तर चुकलेला आहे. शेवटचा प्रश्न एवढा सोपा होता, पण तो केला. संस्कृती. द्रौपदी मुर्मू.
प्रतिभाताई पाटील.
उत्तर बरोबर आहे. व्हेरी गुड. बस खाली. पुढील चार प्रश्न विचारले जाणार. या देशाची राजधानी कोणती?
वॉशिंग्टन.
उत्तर बरोबर आहे. दोन प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले. तिसरा प्रश्न तुझ्यासाठी. रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कोठे आहे? भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कोठे आहे?
कर्नाटक.
उत्तर चुकलेलं आहे. श्रद्धा. उत्तर क्लॅप गो. मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे?
कोल्हापूर.
उत्तर बरोबर आहे. बुद्धिबळाच्या पटावर किती स्क्वेअर असतात किंवा चौकोन असतात? मी ज्ञानी होणार मध्ये प्रश्न विचारलेला आहे तो. बरोबर आहे.
कोणत्या नदीवर आहे?
गोदावरी.
उत्तर बरोबर आहे. चलन कोणते? चीन या देशाचे चलन कोणते? भारत आहे. अशा पद्धतीने वेळ संपली तुझी.